नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला विठ्ठलाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. पंढरीनाथ महाराज की जय. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. मंडळीनो, मैत्रिणीनो, आम्ही हे भजन म्हटल्यावर हरिपाठाला सुरुवात करतो बरं का. तर हे आधी भजन म्हणतो आणि <clears throat> हरिनामाचं गजर करून मग हरिपाठ म्हणायला सुरुवात करतो. तर हे दोनच कडव्याचं भजन आहे फक्त, पण आळून आळून म्हटलं जातं, डबल डबल ते शब्द घेऊन बरं का. तर तुम्हाला हे भजन आवडलं असेल तर मी ते लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. नंतर तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.